Nashik जिल्ह्यासाठी शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर हा दिवस भीषण अपघाताचा दिवस ठरला. औरंगाबाद रोडवरील अपघातानंतर दुपारी बारा वाजेच्या सुमारास वणी सप्तशृंगी गडावर भाविकांना दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसला अचानक आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानाने प्रवासी सुखरूप बसमधून बाहेर पडले, मात्र आगीत बस पूर्णतः जळून गेली. शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास श्री सप्तशृंगी गड येथे ग्रामपंचायतीच्या टोलनाक्याजवळ महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी सदोतीस बावन्न या पिंपळगाव बस डेपोच्या एस टीला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी बसमधील तेहतीस प्रवाशांना सुखरूप खाली उतरवले. मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण करून संपूर्ण बस जळून गेली. यात्रा नियंत्रण समितीने तातडीने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक, स्वयंसेवक, विश्वस्त संस्थेचे सुरक्षा कर्मचारी यांनी घटनास्थळी हजर होत फायर एक्झिटिंग्विशरद्वारे तातडीने आग विझवली. सर्वांनी प्रसंगावधान राखल्याने या ठिकाणचा मोठा अनर्थ टळला. घटनेमध्ये कुठल्याही भाविकाला व चालक वाहकाला कुठलीही दुखापत झाली नाही. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.